Ramakrishna Hari मंडळी, माझे नाव ज्ञानदा. Prime Samwad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आपण आता एक नवीन कल्पना बघतोय, I T Dindi. तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं I T Dindi आहे काय आणि त्यांचा अनुभव कसा आहे. I T दिंडीची कल्पना तुम्हाला कशी आली?
ॲक्च्युली I T दिंडीची कल्पना जे आपल्या पुण्याच्या I T पार्कमध्ये जे काम करणारे एम्प्लॉय होते, ते पाच सहा एम्प्लॉय एक आपल्या आळंदी टू पुणे एक आपले असं चालत यायचं म्हणून वारीसोबत एक अनुभव म्हणून आळंदी टू पुणे वारी केली त्यांनी. आणि त्या वारीमध्ये त्यांना असं जाणवलं की आपण वेगवेगळे डेव्हलपमेंटचे कोर्स घेतो, आपण वेगवेगळे डेव्हलपमेंटचे लेक्चर करतो, त्यांना स्किल डेव्हलपमेंटसाठी वेगवेगळे कोर्स अटेंड करायला लावतो जे ऑफिसमध्ये पेड स्वरूपात. तर ते आपण इथं आपल्यासाठी हे तर सगळं फ्री आहे. याच्यामध्ये खूप लिडरशिप डेव्हलपमेंट होते, एक आपलं स्पिरिच्युअल जे आहे ते आपल्या लोकांना कळतंय. तर मग त्याच्यासाठी हे आपण स्वतः चालू करूयात. आपण असं की I टीमध्ये कसं आहे की लोकांना नऊ ते पाच काम करायची सवय लागलेली असते, डेली स्ट्रेस असतो. तो स्ट्रेस कधीतरी वर्षातून एक आपला सण किंवा आपला एक स स्पिरिच्युअल म्हणून जे हे करायचं, त्या त्याच्यामध्ये एक आपलं रिलॅक्स रिलॅक्सेशन होईल आणि एक माइंड फ्री होईल. याच्यामध्ये सगळं जात, धर्म, पंथ, तुमचं कोणी बॉस, कोणी सर, इथं कोणीही नसतं. इथं एकदम सगळे फक्त माऊली म्हणून एन्जॉय करतात. आणि वारीमध्ये वारकऱ्यांची सेवा करणं असेल किंवा वारीचे Abhanga गाणं असेल किंवा वारीच्या वारीमध्ये वेगवेगळ्या थोरा मोठ्यांचं जे सन्मान असेल, त्या गोष्टी त्या वारीमध्ये शिकवावं लागत नाही, त्या ऑटोमॅटिक आले जातात याच्यामध्ये. तर ते त्याच्यामध्ये आपल्या स I T दिंडीचे जे संस्थापक आहेत ते Rajesh Patil म्हणून आहेत, जे कोथरूडचे आहेत. त्यांनी या वारीची सुरुवात केली. त्यावेळेस चालू केली त्यावेळेस ते खूप कमी होते आणि आता आपला आजचा सोळाशे प्लस आकडा आहे आजचा आजचा. तर आता भरपूर आणि I T असेल, नॉन I T सेक्टरमधून सुद्धा लोक याच्यामध्ये K P O, B P O आणि हिंजवडीच्या हिंजवडी असेल, मगरपट्टा असेल, डिफरंट I T पार्कमधनं याच्यामध्ये सहभागी व्हायला लागले.
त- तुमचा अनुभव कसा राहिला?
माझा अनुभव तर खरंच खूप सुंदर आहे, अमेझिंगच. ॲक्च्युली माझी फर्स्ट टाइमच आहे. आ- माझ्या शेजारच्या ताई ह्या काकडे ताई म्हणून, त्या दर अं, म्हणजे पाचव्यांदा ते ह्यावेळेस गेल्यात. त्यांचं इन्स्पिरेशन असं खूप होतं आणि आम्हाला ह्यावेळेस सुदैवाने रविवारी आली Dindi, त्यामुळं जरा सगळं सोपं होतं घरच्यांना म्हणवण्यापासून वगैरे सगळं. पण सगळं क्रेडिट मी तर त्यांनाच देईल, कारण आम्ही जवळपास आज सात जणी त्यांच्यामुळं गेलोय. स- सगळ्यांची फर्स्ट टाइमच आहे आणि एक I T दिंडीच्या नावाने आम्हाला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला की त्यामुळे आम्ही सगळं एकजुटीने जाऊ शकलो आणि खूप सुंदर एक्सपिरियन्स होता की मी तरी म्हणेल की प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात एक हा अनुभव घेतला पाहिजे. त्यामुळेच कळतंय की Warkari खरंच काय चीज आहे आपण जे म्हणतो, म्हणजे त्यांच्या निमित्ताने आज आम्हाला खरंच विठुरायाचं दर्शन झालंय. आज आम्हाला कळलंय की अ, कसं ते एवढं अंतर सहजरित्या चालू शकतो आपण, जाणवत सुद्धा नाही आपल्याला तेवढं की एवढ्या कमी वेळात आपण एवढं अंतर पार केलंय. खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. मी तरी म्हणते की प्रत्येकाने एकदा तरी वारी करावी. <laughs> ओके, धन्यवाद.
धन्यवाद. तुमचा सर्वांचा प्रवास सुखाचा जावो.
धन्यवाद. आपण या ठिकाणी बघितलंय बिझी शेड्यूल मधून या लोकांनी कसा आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या ईश्वरासाठी वेळ काढला आहे. तर याचप्रमाणे हीच प्रेरणा घेऊन आपणही अशा प्रकारच्या दिंड्या अटेंड करू शकतो आणि आपल्या संस्कृतीला जपवू शकतो. तर रामकृष्ण हरिमाऊली. Prime Samwad या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.